नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memanekrushidip या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> शेतकरी ज्यावेळेस शेवंतीची लागवड करत असतो तर शेवंती फुलामध्ये बऱ्याच समस्या अलीकडे 1 ते 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना जाणवू लागल्या. त्यामध्ये तुमचा वेल्डिंगचा प्रॉब्लेम असेल, फुटव्यांची संख्या मेंटेन करणं असेल किंवा शेवंती पिकामध्ये करपा व्यवस्थापन असेल. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम वेगळा आहे, फुले येण्याचा कालावधी वेगळा आहे, फुलाचं सरासरी वजन वेगळे आहे आणि शेवंतीमध्ये चॅलेंज भरपूर आहेत. शेवंतीमध्ये खत व्यवस्थापन करताना बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहेत. शेवंतीमध्ये पाणी व्यवस्थापन असेल किंवा रोगकीड व्यवस्थापन करताना ज्या समस्या येत आहेत त्या समस्येवर मात कशी करायची. शेवंतीमध्ये ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करताय तर खत व्यवस्थापन करताना कोणकोणती त्याला वॉटर सोल्युबल खतं सोडायची, कोणकोणते त्याला फवारणी केल्या पाहिजेत किंवा काही अशी काही संजीवक आहे त्या संजीवकाचा वापर केल्यानंतर शेवंतीमध्ये चांगली फुटव्यांची संख्या मेंटेन होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे की बाबा शेवंती पिकामध्ये खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि रोगकीड व्यवस्थापन एकत्र <clears throat> जे व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, <clears throat> प्रत्येक शेवंतीचा जो लागवडीचा हंगाम आहे हा लागवडीचा हंगाम वेगळा आहे. म्हणजे शेतकरी आता 12 महिने शेवंतीची लागवड करतात, बिगर हंगामी शेवंती लागवड करतात, काही शेतकरी सीझनेबल शेवंतीची लागवड करत असतात. म्हणजे 15 फेब्रुवारीनंतर एकदा शेवंतीची लागवड चालू झाली ती तुमची 30 सप्टेंबरपर्यंत शेतकरी शेवंतीची लागवड करत असतात. त्यामुळे तुमचा भाग्यश्री व्हाईट असेल, सेंट व्हाईट असेल, ऐश्वर्या येलो असेल, पौर्णिमा व्हाईट असेल किंवा <clears throat> बाकी तुमचं ऑरेंजमध्ये मॅग्ना ऑरेंज असेल किंवा येलोमध्ये काही व्हरायट्या शेतकरी शेवंतीच्या लावत असतात. बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस शेवंतीची लागवड करतो त्यामध्ये महत्वाचा विषय आला की विल्टिंगचा प्रॉब्लेम. शेवंतीमध्ये अलीकडच्या 2 वर्षामध्ये जो प्रॉब्लेम येतोय शेवंतीमध्ये तुमचा सेंट व्हाईट असेल, भाग्यश्री व्हाईट असेल किंवा पौर्णिमा व्हाईट असेल, त्यामध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम. शेवंती पिकामध्ये ज्या शेतकऱ्याला पाणी व्यवस्थापन जमलं तो शेतकरी शेवंतीमध्ये चांगला सक्सेस ठरतोय. आता शेवंतीला पाणी लागतं किती आणि द्यायचं किती, शेतकऱ्यांना बरेच शेतकरी काय करतात, शेवंतीला पाणी जास्त सोडतात. म्हणजे पहिले 2 महिने शेवंती पिकामध्ये पाणी व्यवस्थापन हा महत्वाचा मुद्दा आहे. पाणी व्यवस्थापन करत असताना 10 ते 15 मिनिटं तुमच्या जमिनीचा जसा पोत आहे त्यानुसार तुम्ही जर पाणी व्यवस्थापन केलं तर तुम्हाला विल्टिंगचा प्रॉब्लेम हा त्यामध्ये जाणवणार नाही. दुसरी गोष्ट, शेवंतीमध्ये खत व्यवस्थापन, ज्यावेळेस तुम्ही शेवंतीमध्ये खत व्यवस्थापन करताय त्यामुळे तुमचं अवस्थेनुसार ज्यावेळेस तुम्ही खतं सोडता, तुमचा 12 61 असेल फुटव्यासाठी, 14 48 असेल किंवा 11 44 असेल, हे तुम्ही फुटव्यासाठी तुम्ही त्या ग्रेड दिल्या एकरी 4 किलो, तर तुम्हाला फुटव्यांची संख्या शेतकरी मित्रांनो चांगली मेंटेन होईल. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुमचे <clears throat> फुटवा अवस्थेमध्ये शेवंती असते तर त्यामध्ये काही संजीवकांचा वापर करणं शेतकरी मित्रांनो तुम्ही गरजेचं आहे. जर <clears throat> गरजेनुसार तुम्ही जर संजीवकांचा काही वापर केला तर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला होता. भूमी ॲग्रो लाईफ जे प्रोडक्ट येतं सदाबहार फ्लावर स्पेशल किट, त्यामुळं <clears throat> जे किट वापरल्यानंतर आपल्याला फुटव्यांची संख्या कशी मिळाली किंवा हा जो तुम्ही प्लॉट पाहता हा पौर्णिमा व्हाईटचा प्लॉट आहे. अगदी 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि 2 महिन्यामध्ये जी ग्रोथ म्हणतो आपण, ही वाढ चांगली झालेली. आपण डायरेक्ट शेतकरी ऐकणार आहोत की बाबा ज्यावेळेस शेवंतीमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरलं तर त्याचे शेतकऱ्याला फायदे काय झाले किंवा ज्यावेळेस तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करणार आहे तर वापर करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे, वापर केल्यानंतर जी शेवंतीमध्ये जी ब्रँचेस म्हणतो आपण, नंबर ऑफ ब्रँचेस, तर फुटव्यांची संख्या मेंटेन कशी झाली किंवा जी वाढीच्या अवस्थेमध्ये त्याचं प्रमाण किती सोडलं पाहिजे, आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागे जो प्लॉट पाहताय शेवंतीचा, हा पौर्णिमा व्हाईट शेवंतीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये <clears throat> सदाबहार फ्लावर स्पेशल किट, भूमी ॲग्रो लाईफचं जे सदाबहार फ्लावर स्पेशल किट आहे ते किट आहे, तर त्याचा वापर या शेवंतीमध्ये केला, शेवंतीमध्ये केला आणि शेजारी तुमचा गुलाबामध्ये सुद्धा याचा वापर केला होता. तर सदाबहार फ्लावर स्पेशल किटचे रिझल्ट शेतकऱ्याला कसे आले, डायरेक्ट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. मी किशोर ज्ञानदेव कामटे, राहणार रिशे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मला सांगा, <clears throat> शेवंतीची शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
नाही, आम्ही पहिल्यांदाच केलेलं आहे.
बर बर. आता शेवंतीची जी लागवड आहे, ही लागवड तुम्ही कधी केली?
20 सप्टेंबरला.
20 सप्टेंबरला, म्हणजे बरोबर आता 2 महिने झाले लागवड करून.
2 महिने, आज 2 महिने झाले.
बरोबर. मला सांगा, लागवड करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना ज्या समस्या येतात शेवंतीमध्ये, काय होतं की विल्टिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा फुटव्यांची संख्या मेंटेन करणं असेल किंवा खत व्यवस्थापन असेल. ज्यावेळेस तुम्ही शेवंतीची लागवड केली तर शेवंतीची लागवड करण्याआधी जे व्यवस्थापन केलं त्यामध्ये तुम्ही मल्चिंग करायला, बरेच शेतकरी काय घालतात, मल्चिंगचा वापर करत नाही. शेतकरी मित्रांनो, शेवंतीमध्ये मल्चिंग करणं खूप गरजेचं आहे, कारण का थंडीमध्ये जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो, शाकीय वाढ म्हणतो आपण, शाकीय वाढ होण्यासाठी तुमचा मल्चिंगचा रोल हा महत्वाचा रोल आहे. मल्चिंग आणि दुसरी गोष्ट तुमचा सकिंग पेस्टवर जर मल्चिंग केलं तर तुमच्या रसशोषक किडींचा वर नियंत्रण मिळणं शेतकऱ्यांना चांगलं शक्य होतं. मला सांगा, तुम्ही सांगता 2 महिने लागवड केली, तर लागवड करण्याआधी जे व्यवस्थापन यामध्ये कसं केलं?
पहिलं बेड पाडताना त्याच्यामध्ये कोंबड खत टाकून घेतलेलं आहे. म्हणजे
मला सांगा, शेवंतीमध्ये जे तुम्ही व्यवस्थापन केलं त्यामध्ये तुम्ही मल्चिंग टाकलेलं आहे, तर मल्चिंग टाकण्याआधी ज्यावेळेस मशागत केल्यानंतर तुम्ही याला बेसल डोस काय वापरलेला आहे?
बेसळ डोस नाही सुरुवातीला काय वापरलेला, फक्त कोंबड खत टाकलेलं.
फक्त कोंबड खताचा वापर. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये तुम्ही पाहू शकता की बेसल डोस कोणत्या प्रकारचा वापर, फक्त याला कोंबड खताचा यांनी वापर केलेला आहे. मला सांगा, तुम्ही सांगता 2 महिन्याची शेवंती आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकता जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो आपण, शाकीय वाढ चांगली, फुटव्यांची संख्या चांगली आहे. ज्यावेळेस तुम्ही शेवंती लागवड केली तर लागवड केल्यानंतर तुम्हाला ज्या समस्या आल्या, तर महत्वाचा विषय आला की थोडा विल्टिंगचा प्रॉब्लेम सुद्धा स्टार्टला जाणवला होता.
हा,
तर त्याचं विल्टिंगचा ज्यावेळेस तुम्ही प्रॉब्लेम जाणवला तुम्हाला त्या शेवंतीमध्ये जे आळवणीचे व्यवस्थापन, ड्रिंचिंग म्हणतो आपण, त्या ड्रिंचिंगचे व्यवस्थापन तुम्ही याला कसं केलं?
पहिले केलेलं आहे ह्युमिकचं आणि बुरशीनाशक, दुसरं केलेलं आहे 12-61चं खतांचं, म्हणजे 4 दिवसाचा गॅप देऊन.
बर. बर, हां हां.
आणि तिसऱ्याला करायला म्हणजे आम्हाला जरा मररोगीचा प्रादुर्भाव जास्त झाला वाटत होता, त्याच्यामुळे मग त्याच्यावेळेस एलाईट आणि एक त्याच्यानंतर परत ह्युमिक ऍसिड सोडून दिलं होतं.
म्हणजे पहिल्या आळवण्या ह्या 4-4 दिवसाच्या अंतराने केल्या ज्यावेळेस तुम्हाला विल्टिंगचा प्रॉब्लेम जाणवला तसा. मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही फुटव्यासाठी जी औषधं वापरली, शेवंती सांगता की पौर्णिमा, शेतकरी मित्रांनो हा तुम्ही मागं प्लॉट पाहताय का, 2 महिन्याचा प्लॉट आहे. 20 सप्टेंबरला पौर्णिमा व्हाईटची लागवड केली होती. तसा पौर्णिमा व्हाईट शेवंतीचा लागवडीचा हंगाम म्हटलं तर 1 जुलैपासून 30 सप्टेंबरपर्यंत तुम्ही कधी सुद्धा पौर्णिमा व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता. पण त्यामध्ये पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो ह्या दोन व्हरायट्या <clears throat> थंडीमध्ये मार्केटला मागणी चांगली असते आणि जी वाढ म्हणतो आपण थंडीमध्ये वाढ ते चांगली होत असते. मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करता शेवंतीमध्ये, आळवणीनंतर जे व्यवस्थापन हे व्यवस्थापन तुम्ही पुढं कसं केलं?
पुढं 20 दिवसाच्या अंतरात मी 12-61 नंतर मी आपलं 11-44-11 सोडलं होतं फुटव्यासाठी.
हा हा.
पण त्याच्यानंतर मी परत मग एक महिन्यानंतर मी आपल्याकडून सदाबहार आणून सोडलं होतं. त्याच्यानंतर मला फुटव्यांची संख्या बऱ्यापैकी वाढलेली वाटली एक महिन्यानंतर.
<clears throat> मला सांगा, तुम्ही सांगता की सदाबहार फ्लावर स्पेशल किट तुम्ही 1 महिन्यानंतर वापर केला, तर सदाबहार फ्लावर स्पेशल किट जी पौर्णिमा व्हाईटमध्ये वापरलं, किती कलमासाठी किंवा किती रोपांसाठी याचा वापर तुम्ही केला होता?
आता ते मी एक आणलं होतं पॅकेट, पण ते आपला गुलाब असल्यानंतर मी गुलाबासाठी स्पेशल आणलं होतं, पण ते 5000 रोप असल्यामुळं त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये हे 4000 रोप आणि ते 5000 ह्या दोन्हीत मिळून मी एकच सोडलं होतं.
बर बर. म्हणजे 5000 गुलाबाची रोपं आणि 4000 तुमची पौर्णिमा, म्हणजे एकूण 9000 रोपांसाठी तुम्ही या किटचा वापर केला.
पूर्ण एक किट
आणि मला सांगा, जे रिझल्ट तुम्हाला या प्लॉटमध्ये काय दिसले सदाबहार फ्लावर स्पेशल किट?
किट सोडल्यानंतर फुटव्यांची संख्या बऱ्यापैकी वाढलेली दिसली आणि काळोखी आणि ग्रोथ बऱ्यापैकी वाढली.
बर बर. बर. तुम्ही आतापर्यंत वॉटर सोल्युबल खतं सोडत होता, मग गुलाबाला असेल किंवा तुमच्या शेवंतीला मध्ये, तर असं अजून वेगळे पण ह्या सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर काय वाटलं?
हा, गुलाबाला तर 100% मला रिझल्ट वाटला, त्याच्यामुळेच मी ह्याच्यामध्ये सोडलं.
बर बर.
पण ह्याच्यामध्ये पण मला चांगला रिझल्ट वाटतोय, म्हणजे ग्रोथ चांगली आहे.
बर बर. बर. थांबा एक मिनिट. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा प्लॉट पाहू शकता की 2 महिन्याची हा पौर्णिमा व्हाईटचा प्लॉट आहे आणि प्लॉटमध्ये तुम्ही फुटव्यांची संख्या पाहू शकता की 2 महिन्यामध्ये शेवंती अगदी छोटे छोटे असतात. म्हणजे त्याला शेतकऱ्यांना जी खत व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापनामध्ये शेतकरी काय करतात, नुसते वॉटर सोल्युबल खतं वापरतात. पण त्यावेळेस तुम्ही संजीवकाचा चांगला वापर केला, इम्पोर्टेड काही संजीवका मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे तुमचा भूमी ॲग्रो लाईफ सायन्सचं सदाबहार फ्लावर स्पेशल किट मार्केटमध्ये उपलब्ध आहे. अतिशय सुंदर रिझल्ट त्याचे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, झेंडू बऱ्याच शेतकऱ्यांचा महाराष्ट्राला वापर केलेला आहे. कंपनीने अगदी घरपोच सुविधा या सदाबहार फ्लावर स्पेशल किटची केलेली. अगदी शेतकरी महाराष्ट्रात कुठून सुद्धा मी स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन केला तर तुम्हाला महाराष्ट्रात घर बसल्या कुठे सुद्धा उपलब्ध होते. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा जर वापर केल्यानंतर तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता की फुटव्यांची संख्या भरपूर आहे आणि जी कळी म्हणतो आपण, कळ्यांची संख्या सुद्धा भरपूर आहे. म्हणजे काही शेतकऱ्यांची अगदी 6-6 महिने झाले प्लॉट, अगदी जुलैला लागवड केली तरी प्लॉटला ग्रोथ नाही, फुटव्यांची संख्या कमी आहे. पण हा 2 महिन्याच्या मानाने या प्लॉटमध्ये फुटव्यांची संख्या चांगली आहे, वाढ चांगली दिलेली आहे, कळ्यांची संख्या भरपूर लागलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे जो खतावरचा खर्च आहे, हा खतावरचा खर्च नक्की शेतकऱ्याचा कमी झालेला आहे. मला सांगा, सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यानंतर परत तुम्ही त्याला काही वॉटर सोल्युबल थोडीशी काही सोडली होती का? किती दिवस त्याला वॉटर सोल्युबल खत पुढं कंटिन्यू दिली नाहीत?
नाही, सदाबहार सोडल्यानंतर एक 15 दिवसानंतर मी परत 11 44 11 सोडलेलं आहे.
बर, किती वेळा सोडले? एकदा सोडलं का?
एकदाच एकदाच एकदाच.
म्हणजे एक महिना, एका महिन्यानंतर तुम्ही सदाबहार सोडलं तर त्याच्यावर फक्त एकदाच 11 44 11 ड्रीप नेलं.
हा, ड्रिप.
म्हणजे तुम्हाला जो खतावरचा खर्च आहे, हा खतावरचा खर्च नक्कीच संजीवकामुळं नक्कीच कमी झालेला आहे.
हा, कमी झालेला आहे बऱ्यापैकी. तसं तर मग 7-8 7-8 दिवसाला सोडावंच लागतात खतं.
बर बर बर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा शेवंती उत्पादक शेतकरी असाल आणि जर तुम्हाला सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा तुमची शेवंती असेल, गुलाब असेल, गुलचडी असेल, ॲस्टर असेल, प्रत्येक फुलशेतीमध्ये तुम्ही त्याचा वापर केला तर तुम्हाला जी फुटव्यांची संख्या असेल, वाढ असेल, काळोखी असेल, उत्पादनामध्ये 20 ते 25% नक्कीच त्यामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> तुम्हाला सुद्धा हे सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागवायचं असेल तर मी स्क्रीनवर कंपनीचा नंबर दिला आहे, कंपनी प्रतिनिधीचा, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात कुठे तुम्ही घर बसल्या हे किट मागू शकता. शेतकरी मित्रांनो, <clears throat> शेवंती पिकाविषयी रोगकीड व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता आणि मार्गदर्शन ते घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.